नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी भरतीमध्ये सेविका व मदतनीस या पदांची पदभरती सुरू होती आणि ती सुरू सुरू होऊन आता त्याची निवड जी निवड प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे आणि काही ठिकाणी उमेदवारांच्या याद्या लागलेल्या आहेत. तर ती निवड झाल्यावर कोणकोणती कागदपत्रे तयार ठेवायची आणि जर ही कागदपत्रे जर आपल्याजवळ तयार नसतील तर आपली नियुक्ती रद्द होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की या व्हिडिओमध्ये सेविका असू द्या किंवा मदतनीस असू द्या यांचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. बघा, निवड झाल्यानंतर डॉ डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत असते. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस कोणकोणती डॉक्युमेंट तुम्हाला घ्यावी लागणार आणि ती कशा पद्धतीने ठेवायची हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, अशा पद्धतीने सर्व ज्या सेविका व मदतनीस आहेत यांची निवड प्रक्रिया ही सुरू झालेली आहे आणि यांची जी यादी आहे ती शैक्षणिक गुणानुसार त्यांची यादीसुद्धा लागलेली आहे. त्यामुळे ज्या उमेदवाराचा आता याच्यामध्ये निवड होणार आहे त्या उमेदवारांना आता व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार आहे. तर व्हेरिफिकेशनसाठी कशा पद्धतीने त्यांनी डॉक्युमेंट घ्यायची, कोणकोणती डॉक्युमेंट आपल्यासोबत ठेवायची हे जाणून घेऊया. तर बघा, ज्यावेळेस अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची पदभरती निघालेली त्यावेळेस जाहिरातमध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितल्याप्रमाणे कोणकोणती डॉक्युमेंट आपल्याजवळ असायला हवीत हे सर्व आता आपण जाणून घेऊया, कारण की ही डॉक्युमेंट आहेत. बघा, सर्वांनी तर अर्ज केला असेल तर त्या अर्जानुसार त्यांना किती मार्क भेटणार, कोणत्या कोणत्या शिक्षणाला किती मार्क भेटणार हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कोणीही व्हिडिओला स्किप करू नका, कारण की हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. बघा, अर्जासोबत जोडायची जी सा कागदपत्रे आहेत ती कोणकोणती कागदपत्रे आहेत हे आपण पाहिलेले आहे. तरी पण आता जर निवड यादीमध्ये जर तुमचं नाव आलेलं असेल तर तुम्हाला कोणकोणती डॉक्युमेंट सोबत न्यावी लागणार, व्हेरिफिकेशनला जर तुम्हाला बोलवलं, तुमची जर ऑर्डर येणार असेल, जर तुम्हाला व्हेरिफिकेशनला बोलवलं तर तुमच्याजवळ जी स्वतः ती सत्यप्रत म्हणजेच की ओरिजिनल डॉक्युमेंट असायला हवे. त्या संदर्भी आता आपण माहिती जाणून घेणार आहोत. बघा, तर बघा, अशा पद्धतीने डॉक्युमेंट आहे. डॉक्युमेंट तुम्ही पाहू शकताय. बघा, कोणकोणती डॉक्युमेंट आपल्याला जोडायचे आहेत तुम्ही बघा, स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहेत. तर एक नंबरला बघा, जन्मनोंदणी प्रमाणपत्र, जन्मनोंदणी प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला हे जोडणे आवश्यक आहे. तसेच बघा, वि जर म त्या संबंधित महिलेचा जर विवाह झाला असेल तर विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा जर त्यांच्या नावात बदल झाले असेल तर ते राजपत्र म्हणजेच की गॅझेट केलेला किंवा हलफनामा किंवा शपथपत्र हे जोडणे आवश्यक आहे. याच्या अगोदर आपण याचे झेरॉक्स जोडलेले आहे. तर हे सर्व डॉक्युमेंट आता आपल्याला ओरिजिनल जोडावे लागणार आहे. त्याच्यानंतर बघा, जातीचं प्रमाणपत्र, जर सिलेक्शन यादी लागली असेल आणि सिलेक्शन यादीमध्ये तुमचं जर एक ते तीन नंबर किंवा एक दोन तीन चार या जर याच्यामध्ये नाव असेल तर तुमचे इथं सिलेक्शन होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. कारण की बघा, एक नंबरच्या उमेदवारा जर उमेदवाराजवळ जर एखादं डॉक्युमेंट कमी असेल किंवा त्याने जर एखादं डॉक्युमेंट खोटं जोडले असेल तर त्याचं इथं नियुक्ती रद्द होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला तुमचे सर्व डॉक्युमेंट हे व्यवस्थित ठेवायचे आहेत आणि ओरिजिनल डॉक्युमेंट हे तुम्हाला व्हेरिफिकेशनच्या वेळेस द्यावेच लागणार आहेत. त्यामुळे सर्व भगिनींना हे सर्व करावंच लागणार आहे. बघा, चार नंबरचा ऑप्शन बघा, गुणपत्रक म्हणजेच की दहावी तुम्ही पास आहात की नाही, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट किंवा गुणपत्रक जोडणे आवश्यक आहे. तसेच बघा, बारावीचं सुद्धा गुणपत्रक जोडणे आवश्यक आहे. दहावीचं गुणपत्रक बघा जन्मतारखेसाठी जोडणे आणि नाव या हेच नाव आहे हे चेक करण्यासाठी दहावीचं गुणपत्रक जोडणे आवश्यक आहे. तसेच बारावी जी आता मदतनीस पदभरती किंवा सेविका पदभरती झालेली आहे त्या सेविका पदभरतीमध्ये त्यांचं शैक्षणिक पात्रता बारावीपासून पुढे होती, त्यामुळे बारावीचं जोडणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा, B A, B com, B S C यापैकी कोणतंही तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल ते जोडणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा, पदव्युत्तर जर झालं असेल म्हणजेच M A, M com, M S C जर झालं असेल तर ते सुद्धा जोडणे आवश्यक आहे. तसेच बघा, जर ज्या संबंधित महिलेचं डी एड बी एड झालं असेल तर ते सुद्धा सर्टिफिकेट जोडणं आव घेऊन जाणे आवश्यक आहे. आणि ओरिजिनल सर्टिफिकेट बघा, व्हेरिफिकेशनसाठी सर्व डॉक्युमेंट ही ओरिजिनल लागणार आहे. त्याच्यानंतर बघा, नऊ नंबरचा option M S C I टीचं जे झालं असेल ते सुद्धा ओरिजिनल तुम्ही व्हेरिफिकेशनच्या वेळेस घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर बघा, स्थानिक रहिवासी प्रमाणपत्र, डोमोसाईल प्रमाणपत्र. तर बघा, डोमासाईल प्रमाणपत्र आणि रहिवासी प्रमाणपत्र याचा एकच अर्थ होतो, परंतु डोमासाईल प्रमाणपत्र हे इंग्लिशमध्ये असतं आणि रहिवासी दाखला जे बघा ग्रामीणमध्ये ज्या महिलांनी अर्ज केलेला आहे त्यांना रहिवासी दाखल्याचं प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. ते ग्रामपंचायतकडून सरपंच, सचिव किंवा पोलीस पाटील यांच्या माध्यमातून त्यांना द्यावं लागणार आहे. बघा, संबंधित महिलेने जर एखाद्या वेळेस खोटं सांगून लहान कुटुंब नाही आहे, एखाद्या महिलेला एखाद्या वेळेस कमी जास्त मुलं असू शकतात, तर त्यांनी माहिती दिली असेल तर त्यांच्या संबंधित जर एखादी तक्रार दाखल झाली किंवा त्यांच्यामध्ये त्यांच्या माहिती व्हेरिफिकेशनच्या वेळेस जर असं आढळून आलं की त्या महिलेला दोन नाही तीन अपत्य आहे, तर ती महिलासुद्धा याच्यामध्ये बाद होऊ शकते. त्या महिलेचा अर्ज इथं जरी ती महिला पात्र असेल, त्या महिलेचं नाव एक नंबरला दोन नंबरला आले असेल तरीसुद्धा ती महिला याच्यामध्ये बाद हो त्यांचा अर्ज इथं बाद होणार आहे, त्यांचं सिलेक्शन इथं होणार नाही. त्याच्यानंतर बघा, चौदा नंबरचा ऑप्शन बघा, इथं सुद्धा तुम्हाला स्थानिक विधवा असल्यास गटविकास अधिकारी यांचे प्रमाणपत्र म्हणजेच जे आपलं विधवाचं सर्टिफिकेट असेल ते सर्टिफिकेटसुद्धा घेऊन जाणे आवश्यक आहे. ते सर्टिफिकेट व्हेरिफिकेशनच्या वेळेस ही सर्व डॉक्युमेंट बघा, मी जी डॉक्युमेंट सांगत आहे ती सर्व डॉक्युमेंट तुम्हाला ओरिजिनल घेऊन जायचं आहे बघा. तसेच बघा, एखादी महिला जर विधवा अनाथ असेल तर त्यांना त्या संबंधित किंवा एखादी शासकीय संस्थेत राहणारी जर महिला असेल तर त्यांनासुद्धा ते सर्टिफिकेट जोडणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा, रेशन कार्ड, रेशन कार्ड खूप महत्त्वपूर्ण आहे. रेशन कार्ड हे जोडणे आवश्यक आहे आणि आधार कार्ड तर प्रत्येक वेळेसच लागते, त्यामुळे आधार कार्ड जोडणेसुद्धा आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय मतदान ओळखपत्र मतदान ओळखपत्रसुद्धा जोडणे आवश्यक आहे आणि रहिवासी दाखला किंवा विद्युत रहिवासी पुराव्यासाठी विद्युत बिलसुद्धा इथं मागितलेलं आहे. काही ठिकाणी हे मागितलेलं आहे, काही ठिकाणी मागितलं नाही, तरी पण आपल्याजवळ हे असावं, कारण की महिलेच्या नावावर विद्युत बिल जास्ती करून नसते, ते पुरुषांच्या नावावर असते. ठीक आहे, तिने मागितले तर देऊन टाका, जर नाही मागितलं तर काही हरकत नाही. तसंच बघा या अर्जासोबत म्हणजे जे व्हेरिफिकेशनसोबत याच्या व्यतिरिक्त इतर कोणतेही डॉक्युमेंट आणू नये. तर अशा पद्धतीने बघा जे आपण पाहिले ते हे सर्व डॉक्युमेंट घेऊन जाणे आवश्यक आहेत आणि ही सर्व डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस जाताना घेऊन जायचे आहे. बघा तुमचं जर नाव एक दोन तीन या लिस्टमध्ये जर आला असेल, काही ठिकाणी पदभरती जास्त पदांसाठी निघाली होती, काही ठिकाणी एक पदासाठी, काही ठिकाणी दोन पदासाठी निघाली होती. पण बघा ज्या ठिकाणी जास्त जागांसाठी पदभरती निघाली होती त्या ठिकाणी महिलांना इथं खूप संधी मिळणार आहे. परंतु ज्या ठिकाणी एक जागा किंवा दोन जागा आहेत त्या ठिकाणी बघा वरती ज्या महिलेंना जास्त गुण पडणार आहेत त्याच महिलेचं सिलेक्शन इथं होणार आहे. जर त्यांचे डॉक्युमेंट अपूर्ण असतील किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिके व्हेरिफिकेशनच्या वेळी जर काही त्रुटी आढळली तर त्या महिलेला व्यतिरिक्त जी दोन नंबरला नाव आहे त्या महिलेला घेण्या घेण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व डॉक्युमेंट सर्व ज्या सी ज्या क म्हणजे ज्या महिलांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदभरतीसाठी अर्ज केलेला आहे त्यांनाही डॉक्युमेंट सर्व तयार ठेवावे लागणार आहेत, कारण की बघा अंगणवाडी मदतनीस व सेविका पदभरतीची लिस्ट लागलेली आहे. तर बघा ती लिस्ट कशा पद्धतीने लागलेली आहे जाणून घ्या. बघा तुम्ही इथं पाहू शकता स्क्रीनवर, जर त्या महिलेची बारावी झाली असेल, जर त्या महिलेला बारावीमध्ये जास्त टक्केवारी असेल तर त्या महिलेला कशा पद्धतीने गुणवारी देण्यात आले तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तसेच बघा पदवी जर झाली असेल तर दहा गुण भेटणार आहेत, पदव्युत्तर जर झाले असेल तर चार गुण, डी एड झालं असेल तर दोन गुण, बी एड झालं असेल अतिरिक्त दोन गुण भेटणार आहेत. तसेच बघा M S C I T झालं असेल तर त्यासाठी सुद्धा दोन गुण आहेत, विधवा अनाथ असल्यास दहा गुण आहेत, अनुसूचित जाती जमातीसाठी पाच गुण आहेत आणि इतर जाती म्हणजे इतर मा इतर जे मागास वर्ग आहेत त्यांच्यासाठी तीन गुण आहेत. जर अंगणवाडी सेविका मदतनीस म्हणून महिला व बालविकास विभागा विभागामध्ये याच्या अगोदर जर काम केलं असेल, कामात जर अनुभव असेल तर सर्टिफिकेट जोडावं लागणार आहे. ते सर्टिफिकेट जोडलं असेल तर दोन गुण इथं भेटणार आहेत. बघा अशा एकूण शंभर गुणांची इथं गुणपडताळणी झालेली आहे आणि एकूण तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने टक्केवारी काढलेली. बघा अठ्ठ्याहत्तर, पंच्याहत्तर, चौऱ्याहत्तर, सहासष्ट, पासष्ट अशा पद्धतीने अंगणवाडीची जी पदभरती झालेली आहे या पदभरतीमध्ये हे एकूण गुणांच्या आधारे ही टक्केवारी काढलेली आहे. तसेच बघायचा शेरा बघा पात्र आलेला आहे, सर्वात जास्त महिलांना पात्र आलेला आहे. जरी महिलांना जास्त पात्र आला असेल तरी इथं सिलेक्शन वरत्या वर एक दोन तीन नंबरमध्ये ज्या महिला आहेत त्यांचं सिलेक्शन होणार आहे. जर त्यांचे डॉक्युमेंट अपूर्ण असतील किंवा डॉक्युमेंटमध्ये काही त्रुटी आढळली तर मग त्या पुढच्या महिलांना संधी भेटणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, कारण की बघा अंगणवाडीमध्ये खूप मोठ्या संख्येने पदभरती सुरू झाली होती. त्यासाठी बघा भरपूर अशा महिलांनी अर्ज केलेला होता. त्यामुळे जर त्यांच्याही त्यांच्याही एरियामध्ये गुणवत्ता यादी जर लागली असेल तर ती कशा पद्धतीने लागू शकते आणि कोणकोणती डॉक्युमेंट घेऊन जायची हे सर्व सविस्तरपणे त्यांना समजेल. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या याच्या सं संबंधी काही अडचणी किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा. मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.